तर हाताच्या फोडाप्रमाणे 22 वर्ष आपण मुलीला सांभाळतो. पण काही कार्टे असे आहेत, माफी मागून बोलतो, 22 वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं आणि 22 दिवस कॉलेजामध्ये जाऊन शाळेमध्ये जाऊन एखाद्या मुलासोबत प्रेम करून ज्यावेळेस मुलगी पळून जाते ना, अरे जमिनीने पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये जात असतो. लक्षात ठेवा, बाप फार प्रेम करत असतो, हाडाचे काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो. बाकीचे म्हटले, अहो तुमची मुलगी पळून गेली, पळून गेली. ऐका, बाप खचून जातो. 50 वय झालं, 40 वय झालं त्या बापाचं, आणि मुलगी ज्या वेळेस पळून जाते ना, तो बाप आता जिवंत असून मेल्यासारखा असतो बघा. खचून जातो, पोलीस स्टेशनला जातो, कॉलेजाला मुलगी गेली बघा, अजून आली नाही हो मुलगी. पोलीस लोक नको ते बोलतात, कानाला ऐकेल ते बोलतात. ढसढसा गुरा ढारासारखा तो बाप रडतो. बापाच्या डोळ्यातल्या पाण्याने त्या खुर्चीच्या समोर सगळी जागा ओली होती. बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो. आई फार प्रेम करत असते हो. 60 वर्षाची माझी आई असून द्या आणि 40 वर्षाची मुलगी असून द्या, अरे 60 वर्षाची म्हातारी माय थकलेली आहे आणि तुम्ही माहेरात जर गेलात तर थकलेली माय तुमच्या पिशवीत कधी लोणचं टाकील, कधी डाळ टाकील, कधी पापड्या टाकील, कधी कुरडया टाकील. कांदे बटाटे काय द्यायची वस्तू आहे का? ते माहेरातली माय देईल. पण माहेरातली म्हातारी माय मरून द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढा जनसमुदाय उपस्थित आहे, सगळ्यांना माझ्या हात जोडून पोटतिडकीनं विनंती आहे, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आपली आई पंढरपूरची रखुमाई माता आहे आणि आपला बाप पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आहे. या घरातल्या दोन देवाची सेवा करा गड्या. घरामध्ये जोपर्यंत मायबाप जिवंत असतात तोपर्यंत फार आनंद असतो. घराच्या वट्ट्यावर जर माय बसलेली असली ना मायांनो, आणि घराच्या वट्ट्यावर जर बाप बसलेला असला ना, लय आनंद असतो गड्या. माझ्या दादांनो, तुम्ही कोटी रुपयाचा बंगला बांधा, कोटी रुपयाचा बंगला बांधा आणि बंगल्याच्या समोर म्हातारे माय आणि म्हातारे बाप बसलेले असून द्या, लय आनंद असतो राजा हो.
एकदा का ते माहेरातले मायबाप निघून गेले ना, तुम्हाला दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत आहे? आता दिवाळी येऊन गेली ना, दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत आहे? तुमच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल तुम्ही सगळे मंडळी. कुठपर्यंत दिवाळीच्या सणाचा आनंद आहे? जोपर्यंत माहेरात बाप जिवंत आहे आणि माहेरात माय जिवंत आहे तोपर्यंत दिवाळीच्या सणाचा आनंद आहे. जो आईवर हक्क दाखवता येतो, जो बापावर हक्क दाखवता येतो, तो दुसऱ्यावर नाही दाखवता येत. भाऊ भाऊजाई घेईल तुम्हाला साडी दिवाळीच्या सणाला गेल्यावर, पण सुतात फरक होईल हे लक्षात ठेवा. आई ती आई असते ना राजा हो, आणि बाप तो बाप असतो. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, पण आई विना भिकारी आहे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या विना तो स्वामी भिकारी आहे. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ते असते, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. समुद्राच्या पाण्याची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली आणि पृथ्वीचा कागद केला आणि लिहिण्याकरता सरस्वती माता जरी बसली तरी त्या आईचं आणि त्या बापाचं वर्णन होऊ शकत नाही. एवढ्या आकाशाच्या उंचीचे माईबाप असतात सज्जन. आई फार प्रेम करत असते हो. 60 वर्षाची माझी आई असून द्या आणि 40 वर्षाची मुलगी असून द्या. अरे 60 वर्षाची म्हातारी माय थकलेली आहे आणि तुम्ही माहेरात जर गेलात तर थकलेली माय तुमच्या पिशवीत कधी लोणचं टाकील, कधी डाळ टाकील, कधी पापड्या टाकील, कधी कुरडया टाकील. कांदे बटाटे काय द्यायची वस्तू आहे का? ते माहेरातली माय देईल. पण माहेरातली म्हातारी माय मरून द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. दिवाळीच्या सणाचा आनंद जोपर्यंत मायबाप असतात तोपर्यंत आनंदामध्ये साजरी करता येतो सज्जन हो. एकदा का मायबाप निघून गेले ना, हक्काचा चपला सोडायचा हुंबरा तुमच्या जीवनातनं वजा झाला हे लक्षात ठेवा. आई फार प्रेम करत असते. ज्यांची ज्यांची आई निघून गेली आणि ज्यांचा ज्यांचा बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाची किंमत. श्रीकांत दादाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, आज त्यांचा बाप जिवंत नाही, आज त्यांचा चुलता जिवंत नाही. फोनवर बोलताना सुद्धा श्रीकांत दादाचा ऊर भरून आला. आईसोबत मी फोनवरती बोललो, आई माझ्याशी बोलल्या. आज जर बाप जिवंत असता आणि आज जर अण्णा जिवंत असते ना, किती आनंद झाला असता त्यांना. पण आज ते मायबाप जिवंत नाही सज्ज हो.
अरे ढगाआड गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेला बाप आणि मातीच्या आड गेलेली माय पुन्हा दिसणार नाही माझ्या राजांनो, माझ्या दादांनो. म्हणून आई बापाच्या जीवनामध्ये सेवा करा. बाप फार प्रेम करतो असतो. आईवरती कविता निघाल्या, आईवरती सेमिनार निघाल्या, आईवरती पुस्तकं निघाले, आईवरती गीतं निघाले, पण बाप आकाशाच्या उंचीचा असतो. राजा ऐका, बाप बोलत असतो. इथं बसलेले बाप आहेत कीर्तनाला, तुम्ही मुलाला म्हणतात, हे बाळा बेटा सकाळी लवकर उठत जा आणि शाळेमध्ये जात जा, अभ्यास कामधंदा नोकरी करत जा. बाप का बोलतो माहित आहे का? बापाला माहित आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा भयान रोग आला आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलीने माझ्या मुलाने या गावच्या लोकांच्या समोर भीक मागू नये, म्हणून बाप बोलत असतो. जोपर्यंत मायबाप जिवंत असतात तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही. एकदा का मायबाप निघून गेले ना, ढसढस डोळ्यामध्ये पाणी येत आहे. मी टीव्हीवरती पाहिलं, आपलं मूर्ती गावचं नाव आहे ना, मूर्ती, मूर्ती या गावामध्ये सांगेल आपल्या गावाचं मी पाहिलं ती मुलाखत बिग बॉस मध्ये, सूरज चव्हाण आपल्याच गावचं ना माहित हो, मला सांगितलं दादाने, श्रीकांत दादाने. मी एपिसोड पाहिले बिग बॉसचे. सूरज चव्हाणनी चांगलं नाव आपल्या गावचं मोठं केलं बरं का. बिचारा बोबडा बोलतोय, माय नाही त्याला, बाप नाही त्याला, गरीब परिस्थिती होत्या सूरज चव्हाणची. आज गावातले लोक तुम्हाला माहिती आहे सूरजचं जीवन त्या कसं आहे. हा पवायला गेला असेल, कुठंतरी खेळतो, कुठंतरी झाडाच्या डोंगरामध्ये जाऊन व्हिडिओ काढतो. पण लोकांनी एवढं लाईक केलं ना दादा त्याला, या महाराष्ट्रातल्या पब्लिकना, या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या पब्लिकना एवढं त्याला लाईक केलं आणि एवढं लोकांना त्याचे एपिसोड आवडले आणि बिग बॉस विजेता झाला महाराज तो. आणि तुमच्या गावचं नाव आकाशावरती नेलं महाराज त्या लेकरांनी. त्याच्याकरता टाळी वाजवा जरा एकदा. मी कशाकरता सांगतोय, त्याच्या जीवनातलं माय निघून गेली आणि त्याच्या जीवनातला बाप निघून गेला. मरी आईची सेवा करतो ना, आईची सेवा करतोय, तिथं राहतोय, हा बोबडा आपला बोलतोय, व्हिडिओ काढतोय. माय नाही हो त्याला, बाप नाही त्या सूरजला.
ऐका, आई मेली आणि बाप गेला ना, आधार निघून गेला. आज त्यांनी एवढा बिग बॉस मधला तो सन्मान चिन्ह ट्रॉफी जिंकली ना त्या सूरजने, एवढी मोठी मिरवणूक काढली ना तुम्ही गावातल्या लोकांनी, गुलाल उजळला, फोरं टाकले, आनंद वाटला तुमच्या गावच्या लोकांना. पण आज ती ट्रॉफी पाहण्याकरता सूरजची माईन सूरजचा बाप जर जिवंत असता तर त्यांना किती आनंद झाला असता, किती आनंद झाला असता त्या मायबापाला. मायबाप भोळे असून द्या हो, मायबाप वेडे असून द्या, मायबाप शिव्या देणारे असून द्या, असून द्या, मायबाप कसे असून द्या, हा बोबडे बोलून द्या, इचळ्या करून द्या, करून द्या, बावचळ्यासारखं पिसळ्यासारखं करून द्या मायबापाने. पण राजा हो, जन्म दिला ना ते आहे ना, हे विश्व दाखवलं ना, त्या बापाने संघर्ष केला आणि जीवनामध्ये मोठं केलं. फार फार परिस्थिती गरीब असते माणसाची, माणूस वाईट नसतो राजा हो, माणसाची परिस्थिती वाईट असते, लक्षात ठेवा. गरिबी फार वाईट असते बरं का. बसलेला सगळ्याला सांगतो, गरिबी लय वाईट असते हो. बाप काय असतं सांगू का? बाप तुमच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल तुम्ही. म्हातारा बाप असून द्या, थकलेला बाप आहे, असं वट्ट्यावर बसलेला असून द्या, म्हातारा आहे, थकलेला आहे, चालता येत नाही, बाबाच्या वयातला बाप आहे. कमी करा आवाज. थकलेला म्हातारा बाप आहे, वट्ट्यावर बसलेला. अरे गावच्या येणाऱ्या जाणाऱ्याची धमक नाही, त्या घराकडे वाकडी नजर करून पाहण्याची बापाची ताकद असते, लक्षात ठेवा. बाप तो बाप असतो राजा हो, आकाशाच्या उंचीचा बाप असतो. तुकोबाराय म्हणतात, बापकरी जोडी लेकुराची उडी, आपुली कुरवंडी वाढवणिया, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडी वागुने भार खांदी. बाप लय प्रेम करत असतो हो. आईचे डोळे रडताना तुम्हाला दिसतात, पण बापाचं हृदय ढसढसा रडत असते, लक्षात ठेवा. बाप छोट छोट्या गोष्टीला रडत नाही. हा, आई रडते, आई रडून मोकळी होते, पण बाप रात्री अंधारामध्ये आणि शेताच्या बांधावर जाऊन ढसढसा रडणारा बाप असतो, लक्षात ठेवा. बाप फार आकाशाच्या उंचीचा असतो. सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला माऊली. त्या मीडियावाल्याने, पत्रकाराने असा माईक सचिन तेंडुलकरच्या तोंडाच्या समोर घेतला आणि सांगितलं, दोन शब्द बोला. पत्रकार लोकांनी विचारलं. सचिन तेंडुलकर म्हणतात, आज जगात सगळ्यात मोठा मला पुरस्कार मिळाला, भारतरत्न पुरस्कार. क्रिकेट क्षेत्रामध्ये फार मी माझं मोठं नाव केलंय.
मास्टर ब्लास्टर म्हणून सगळ्या विश्वामध्ये मला लोक ओळखतात, सचिन तेंडुलकर म्हणून. पण मिळालेला भारतरत्न पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असताना बाप म्हणतात. बाप बाप असतो राजा, बाप फार प्रेम करत असतो. यांना विचारा ना बाप काय, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत किती वाजता जा तुम्हाला, रात्री घरी किती वाजता जा, लेक म्हणून तुम्ही जाल, मायबाप असेल. पण ज्या दिवशी माय मरून गेली, माहेरातला बाप मरून गेला, त्या दिवशी तुम्ही दाराच्या समोर पाहुणे म्हणून राहिले, लक्षात ठेवा. मायबाप फार प्रेम करत असतात. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलीमध्ये असतो. मुलगी बापाचं काळीज असते. मुलगी चालायला लागली आणि चालता चालता मुलीनं पडावं आणि बापाच्या डोळ्यामध्ये पाणी यावं, माझी मुलगी पडली. एका डोळ्यात पाणी आणि एका डोळ्यामध्ये आनंद अश्रू त्या बापाच्या आला. मुलगी आहे ना तुम्हाला माऊली? मुलगी आहे का तुम्हाला? आहे ना? मला ही मुलगी आहे माऊली. मुलीचं जीवन काय असतं सांगू का तुम्हाला? तर हाताच्या फोडाप्रमाणे 22 वर्ष आपण मुलीला सांभाळतो. पण काही काराटे असे आहेत, माफी मागून बोलतो, 22 वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं आणि 22 दिवस कॉलेजामध्ये जाऊन शाळेमध्ये जाऊन एखाद्या मुलासोबत प्रेम करून ज्यावेळेस मुलगी पळून जाते ना, अरे जमिनीने पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये जात असतो, लक्षात ठेवा. बाप फार प्रेम करत असतो, हाडाचे काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो. बाकीचे म्हटले, अहो तुमची मुलगी पळून गेली, पळून गेली. ऐका, बाप खचून जातो. 50 वय झालं, 40 वय झालं त्या बापाचं, आणि मुलगी ज्या वेळेस पळून जाते ना, तो बाप आता जिवंत असून मेल्यासारखा असतो बघा. खचून जातो, पोलीस स्टेशनला जातो, कॉलेजाला मुलगी गेली बघा, अजून आली नाही हो मुलगी. पोलीस लोक नको ते बोलतात, कानाला ऐकेल ते बोलतात. ढसढसा गुरा ढारासारखा तो बाप रडतो. बापाच्या डोळ्यातल्या पाण्याने त्या खुर्चीच्या समोर सगळी जागा ओली होती. बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो. म्हणून माझी विनंती आहे, संबंध महाराष्ट्रामध्ये मी कीर्तन करत करत फिरतोय, आजही सांगतो, मुलींनो तुम्हाला शाळेमध्ये जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. जॉब करता आला, नोकरी करता आली करा, नाही तर करू नका. पण ईश्वरा समान बापाची मान गावामध्ये खाली होईल असं कधी पाऊल टाकू नका.
अरे तळ हाताच्या पोटाप्रमाणे बाप सांभाळतो. एका मुलीने प्रश्न केला पप्पाला, पप्पा मी रात्री 8 वाजता जाते आणि 9 वाजता घरी येते, ट्युशन झाल्यानंतर 9 वाजता मी बरोबर घरी येते, तर मला 9:30 वाजले तरी इतके तुम्ही मला बोललात पप्पा. तो बघा ना तुमचा कुलदीपक, तुमचा मुलगा रात्रीच्या 10 वाजता जातो आणि रात्री 2:30 वाजता येतो, तरी तुम्ही त्याला काही म्हणत नाही. तो बाप त्या मुलीला म्हणतो, अगं ताई, माझी दिदी ऐक, रात्री मी कामावून आलो, आल्यानंतर नळावर बाहेर हातपाय धुतले आणि कठाड्यावरती अंगुठी काढून ठेवली आणि तशीच माझी अंगुठी राहिली. तसंच मी आलो, जेवण केलं आणि तसं बेडरूममध्ये झोपलो. रात्रीच्या 3 वाजता पहाटे मला जाग आली, माझी अंगुठी दिसत नाही. मी तसंच आलो, हॉलमधली लाईट चालू केली, बाहेर आलो आणि कठाड्यावरची अंगुठी घेतली आणि तसंच घरात परत हॉलमध्ये आलो. तेवढ्यात तुझी आई उठली आणि तुझी आई म्हटली, अहो कुठे गेला एवढ्या रात्री 3 वाजता उठून बाहेर? काही नाही ग, कामावून आलो तो, हातपाय धुताना माझी अंगुठी बाहेर कठाड्यावर राहिली म्हणून आणण्याकरता गेलो. तेवढ्यात ती मायमाऊली म्हणते, अहो मालक, मी काल चिके काही फोडण्याकरता वरुटा घेतला होता, वरुटा तो दारात तसाच पडलाय, आत्ता घेऊन येते मी वरुटा. तो म्हणतो, वेडी झालीस का, पडून दे ना तो वरुटा दारात, कोण खातंय त्या वरुट्याला? अजून बऱ्याच वरुट्याला हे कळायचं नाही, <laughs> कोण खातंय त्या वरुट्याला? मला एक सांगायचं म्हणजे वरुट्यासारखं जड कामाला काम येतो, वरुटा खेळा ठोकाला काम येतो, जड कामाला काम येतो, वरुटा पाहिजे त्या कामाला, कठीण कामाला काम येतो. पण अंगुठी म्हणजे हातातलं रत्न आहे, अंगुठी म्हणजे हातातली शोभा आहे. तसं कन्या म्हणजे एक रत्न असतं, हे लक्षात ठेवा. कन्या एक रत्न असतं. मुलीचं जीवन काचेप्रमाणे असतं, एकदा का त्याला तडा गेला ना पूर्ण भरून येत नाही. आणि मुलाचं जीवन लोखंडाप्रमाणे असतं. म्हणजे मुलाला लोखंड म्हणतो मी, असं गैरसमज करू नका. खरोखर म्हणजे लोखंडाप्रमाणे म्हणजे जीवन कसं, त्यांना काहीच होणार नाही महाराज. रात्रीच्या 3 वाजता घरी आला काय, रात्रीच्या पहाटे 5 वाजता घरी आला काय, काहीच होणार नाही. पण मुलगी जर रात्री बेरात्री बाहेर जर राहिली तर त्याच्या जीवनाला धोका आहे दादा, लक्षात ठेवा. मुलीला एवढे अत्याचार वाढले महाराज, तुम्हाला सांगतो, या वैष्णव कीर्तन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्या समाजाला सांगतो, श्रीकांत दादा इकडे लक्ष द्या. मुलीला महाराज तुकडे तुकडे केले जातात त्याच्या शरीराचा, अत्याचार बलात्कार करून फ्रीजमध्ये ठेवल्या जातं, मिक्सरमध्ये टाकून का बारीक भोगा केला जातो. एवढे अत्याचार होतात मुलीवरती, एवढे बलात्कार होतात. माझी विनंती आहे तुम्हाला, मुलीचा सन्मान करा. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. अरे काही काही मुली शाळेमध्ये जातात, कोणत्या जातीचा मुलगा हे माहीत नसतं. ऐका, मला बोलून द्या, कोणत्या जातीचा आहे हे माहीत नाही, त्याचं लग्न झालंय का तो बिगर लग्नाचा हे माहीत नाही. फक्त तो प्रेमाचे थोडे गुडगुडू गुडगुडू दोन बोड गोड बोल बोलेल आणि तुम्हाला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवेल आणि तुमच्या शरीराचे उपभोग घेईल. माझ्या दिदींनो, माझ्या ताईंनो, म्हणून माझी विनंती, या वासनेच्या या प्रेमाच्या आहारी पडू नका. मग कीर्तनाच्या माध्यमातून मी एवढा संदेश देतो तुम्हाला, भाऊ या नात्याने मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये आज अनेक असे प्रकरण होतात, लव जिहादसारखे प्रकरण होतात. हिंदू धर्म खतरेमध्ये पडलाय दादा. लव जिहादसारखे प्रकरण होतात. कुठंतरी एखाद्या वेगळ्या जातीचा मुलगा येतो, चांगल्या मुलीला पळकून जातो आणि तिचं आयुष्य बर्बाद करून टाकतो. म्हणून कीर्तनाच्या गादीहून आज एकच सगळ्याला माझं सांगणं आहे की जीवनामध्ये असं जीवन जगा मुलींनो, ताईंनो, ऐका, आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन कधी जीवनामध्ये करू नका. बास एवढाच तांबे परिवाराने मला बोलवलो, एवढा शुभ संदेश घेऊन जा आज कीर्तनाच्या माध्यमातून. आणि झालेले कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी समर्पित करतो आणि कीर्तनरूपी सेवेला पूर्ण विराम देतो.